नमस्कार मैत्रिणींनो मैत्रिणींनो ज्या सोनेरी दिवसांची तुम्ही अत्यंत आतुरतेने काही दिवसापासून वाट पाहत होतात ते सोनेरी क्षण आता अगदी तुमच्या समोर आहेत. अगदी काही दिवसातच तुमच्या आयुष्याला नवी कलाटणी मिळणार आहे. त्यासाठी हा जी आर आहे आणि ते सोनेरी दिवस तुम्हाला भरपूर काही देऊन जाणार आहे. तर हा जी आर आहे तीन जानेवारीचा आणि तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे मैत्रिणींनो. ज्या सेवाज्येष्ठ मदतनीस ताई आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा बरं. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत सेवा ज्येष्ठ मदतनीसमधून अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्ती मिळणार याबाबत हा जी आर आहे. तर मैत्रिणींनो, मी Sarita Waghmare तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. महत्त्वाचे आणि तात्काळ कारवाई करा असं तुम्हाला या स्मरणपत्रामध्ये दिसत असेल. या जी आरच्या प्रती जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला बालविकास जिल्हा परिषद सर्व महाराष्ट्रातल्या आणि बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्पासहित सर्व बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांना हा जी आर पोचलेला आहे. तात्काळ कार्यवाही करण्यास सांगितलेले आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत ज्या सेवा ज्येष्ठ मदतनीस आहेत त्यांना आता अंगणवाडी सेविका म्हणून नियुक्ती मिळणार हे नक्की. खालील संदर्भ पूर्णपणे तुम्ही दिनांकासहित वाचा. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीकरिता अटी व शर्ती संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयामध्ये विहित करण्यात आलेल्या आहेत. सदर शासन निर्णयामध्ये सामाजिक व आर्थिक मागास वर्ग एस ई बी सी करिता गुणांकन व अन्य काही बाबी समाविष्ट करून शासन निर्णय सुधारित करण्यासंदर्भात या आयुक्तालयाचे पत्र क्रमांक पाच हजार सहा दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस अन्वये शासनास प्रस्तावित केल्यानुसार शासनाचे संदर्भ क्रमांक चारचे पत्रातील मुद्दा क्रमांक दोन व तीन नुसार खालीलप्रमाणे कार्यवाही करण्याबाबत शासनाकडून सूचित करण्यात आलेले आहे. ताईंनो, अंगणवाडी मदतनीसचे जे अंतर्गत भरती होती सेविका पदासाठी, त्या ज्या जागा निघालेल्या होत्या त्यामध्ये एस ई बी सी या प्रवर्गातील महिलांना त्यावेळी आरक्षण दिलेले नव्हते, त्यामुळे या पदावर stay लागलेला होता. तर आता तो कॅन्सल झालेला आहे stay आणि एस ई बी सीला पण आरक्षण मिळालेलं आहे अंगणवाडी सेविका या पदावर पदभरतीसाठी. आयुक्तालयाचे दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी सादर केलेल्या प्रस्तावाबाबत अंतिम निर्णय होईपर्यंत राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेने करावयाची भरती प्रक्रिया क्रिया स्थगित ठेवण्याचे निर्देश आहेत. त्यानुसार पुढील कार्यवाही करावी. मैत्रिणींनो, ज्या तुम्ही सरळ सेवेतून या पदावर यासाठी उत्सुक असाल तर सरळ सेवेला सध्या stay आहे. सरळ सेवेने ही पदभरती होणार नाही. तर ज्या ताई सध्या अंगणवाडी मदतनीस ताई सेवेत आहेत त्यांना या सेविका पदावर प प्रमोशन मिळणार आहे नक्की. तथापि अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका या पदावर येणाऱ्या थेट नियुक्तीबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी रिट याचिका क्रमांक सत्याहत्तर सोळा दोन हजार तेवीसमध्ये तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी दिलेले आदेश विचारात घेऊन पुढील आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी आणि या जी आरला माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजीचे आदेश सोबत जोडलेले आहेत असा हा जी आर आहे. या अनुषंगाने या आयुक्तालयाचे संदर्भ क्रमांक पाचचे पत्रान्वये आपणास यापूर्वीच सूचित करण्यात आलेले आहे की उपरोक्त मुद्दा क्रमांक दोनमध्ये निर्देशानुसार राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सरळ सेवेने जाहिरातीद्वारे भरती करावयाची प्रक्रिया तात्काळ स्थगित करण्यात यावी. तसेच मुद्दा क्रमांक तीन मधील निर्देशानुसार माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे तीन नऊ दोन हजार चोवीस रोजीचे आदेशान्वये अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीने पदभरतीची कार्यवाही उपरोक्त संदर्भ क्रमांक दोनच्या दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील शैक्षणिक अर्हतेनुसार तात्काळ पूर्ण करण्यात यावी. तर ताईंनो, इथे शैक्षणिक अर्हता, सेवा ज्येष्ठता आणि तुमची ज्या दिवशीची नियुक्ती आहे त्यानुसार तुमचं या मदतनीस ताईंचं सेविका या पदावर प्रमोशन होणार आहे. तरी याद्वारे आपणास पुनश्च सूचित करण्यात येते की माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीने पदभरतीची कार्यवाही दहा दिवसात पूर्ण करावी असे तात्काळ आदेश एकात्मिक बालविकास सेवा योजनाचे आयुक्त माननीय कैलास पगारे साहेब यांनी सर्वांना दिलेले आहे. ज्या ताई आता मदतनीसच्या सेविका होणार आहेत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक, शेअर करा आणि कमेंट टाकायला विसरू नका. मैत्रिणींनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनच्या बटन जी असते बाजूला त्याला ऑल ओव्हर सेट करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. मैत्रिणींनो, मी एक दुपारी व्हिडिओ टाकलेला होता, माझ्या अंगणवाडीचा लाईव्ह होता तो. तर अंगणवाडी कशी असावी, तुमचं याबाबत काय मत आहे, तो व्हिडिओ बघून त्याखाली कमेंट टाकायला विसरू नका. तर बघा आजचा व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.